नमस्कार, विचारांचा तारा न्यूज चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. निपाणी तालुक्यातील रस्त्यांचा विकास करणार खासदार जारकीहोळी, 20 कोटींच्या रस्ता कामास प्रारंभ. निपाणी मतदारसंघातील अनेक रस्त्यांची दुरुस्ती करण्याची मागणी होती. त्यानुसार सार्वजनिक बांधकाम मंत्री सतीश जारकीहोळी यांच्या निधीतून निपाणी मतदारसंघातील चार रस्त्यासाठी सुमारे 20 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला असून त्यातून या रस्ता कामांचा प्रारंभ करण्यात येत असल्याची माहिती खासदार प्रियांका जारकीहोळी यांनी दिली. निपाणी तालुक्यातील बोरगाववाडी क्रॉस ते बोरगाव सर्कलपर्यंत रस्त्यासाठी 3 कोटी 50 लाख, भोज क्रॉस ते भोजपर्यंतच्या रस्त्यासाठी 4 कोटी 70 लाख, बेडक्याळ गळतगा रस्त्यासाठी 2 कोटी आणि चांद शिरदवाड ते बेडक्याळ सर्कलपर्यंत रस्त्यासाठी 9 कोटी 80 लाख रुपये मंजूर झाले असून या रस्ता कामांना प्रारंभ करून त्या बोलत होत्या. खासदार जारकीहोळी म्हणाल्या, कर्नाटकाचे प्रवेशद्वार असलेल्या बोरगाव सर्कल रुंदीकरण व्हावे ही गेल्या अनेक वर्षाची मागणी आहे. वाढती वाहतूक, अपुरे रस्ते यामुळे नेहमीच या ठिकाणी समस्या आहे. सर्कल रुंदीकरणाबरोबरच सुशोभीकरणासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाकडून सुमारे 4 कोटीवर अनुदान मंजूर झाले असून लवकरच या कामालाही प्रारंभ होणार आहे. सर्कल रुंदीकरणामुळे बोरगाव शहराच्या सौंदर्यात आणखीन भर पडणार आहे. याशिवाय येत्या दिवसात आणखी रस्त्यांची सुधारणा करण्यात येणार असून मतदारसंघात विकास कामांना अधिक प्राधान्य देण्यात येईल. कर्नाटक राज्य काँग्रेस सरकारकडून लोककल्याणकारी कामांना प्राधान्य देण्यात येत आहे. या भागाचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी आपण शासनाकडून निधी मंजूर करीत आहोत. रस्ते, पाणी यासारख्या मूलभूत सुविधांना प्रथम प्राधान्य देत आहे. खसनाळ बोरगाव या रस्ता कामासाठीही लवकरच निधी मंजूर करून तो रस्ता कामालाही लवकरात लवकर सुरुवात करण्यात येईल. नागरिकांच्या सोयीसाठी काँग्रेस सरकार नेहमीच कटिबद्ध असल्याचे त्यांनी शेवटी सांगितले. या प्रसंगी बुडा अध्यक्ष व चिक्कोडी जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष लक्ष्मणराव चिंगळे, उपाध्यक्ष अण्णासाहेब हावले, बोरगावचे उत्तम पाटील, पंकज पाटील, सुप्रिया पाटील, सुजय पाटील, राजू पवार, बोरगावचे नगराध्यक्ष पिंटू कांबळे, उपनगराध्यक्ष भारत वसवाडे, नगरसेवक अभयकुमार मगदूम, बसवराज पाटील, सुमित्रा उगळे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. मित्र हो, विचारांचा तारा न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून, लाईक करून शेअर करावे अशी विनंती करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. विचारांचा तारा न्यूजसाठी रंगराव बन्ने, बारवाड.
ಅಗಲೀಕರಣ.
ओके.
ಕನ್ನಡ.
कन्नड.
ಎಲ್ರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ. ಇವತ್ತು ನಿಪ್ಪಾಣಿ ತಾಲೂಕಿನಲ್ಲಿ PWD ಇಲಾಖೆಯಿಂದ 3 ಕೋಟಿ 50 ಲಕ್ಷ ವೆಚ್ಚದಲ್ಲಿ ಬೋರ್ಗಾಂವ್ ಸರ್ಕಲ್ ವತಿಯಿಂದ ಬೋರ್ಗಾಂವಾಡಿವರೆಗೆ ರಸ್ತೆ ಕಾಮಗಾರಿ ಇವತ್ತು ಪೂಜೆ ನಾವೆಲ್ಲರೂ ಚಿಂಗಳೆ ಸರು, ಉತ್ತಮ್ ಸರು, ಅಣ್ಣಾ ಸಾಬ್ ಸರ್ ಅವರು ಎಲ್ಲ ಸೇರಿ ಮತ್ತು ಪಂಕಜ್ ಅವರು ಕೂಡ ಬಂದಿದ್ದಾರೆ. ಎಲ್ಲರೂ ಸೇರಿ ಇವತ್ತು ನಾವು ಪೂಜೆಯನ್ನು ನೆರವೇರಿಸ್ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಸೊ ಎಲ್ಲ ನಿಪ್ಪಾಣಿ ನಿವಾಸಿಗಳಿಗೆ ಬರುವಂಥ ದಿನಮಾನಗಳಲ್ಲಿ ಹೆಚ್ಚಿನ ಉತ್ತಮ ಸೌಲಭ್ಯವನ್ನು ನಾವು PWD ಇಲಾಖೆ ಹಾಗೂ ನಮ್ಮ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಕ್ಷ ವತಿಯಿಂದ ಎಲ್ಲರೂ ಸೇರಿ ನಾವು ಅವರಿಗೆ ಸೌಲಭ್ಯ ಕೊಡುವಂತ ನಾವು ಪ್ರಾಮಾಣಿಕ ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ, ಮುಂದೆ ಕೂಡ ಮಾಡ್ತೀವಿ ಅಂತ ನಾನು ಹೇಳಲಿಕ್ಕೆ ಬಯಸ್ತೀನಿ.
ಅಣ್ಣ.